नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बऱ्याच दिवसानंतर आपल्या चॅनलवर तुम्ही दोडका शेतीबद्दल व्हिडिओ पाहत आहे. माझ्या शेतात आपण या ठिकाणी या अगोदर दो कारल्याचा प्लॉट या ठिकाणी घेतलेला आहे. कारल्याचा प्लॉट झाल्यानंतर याच तारकाठीवर आपण दोडक्याची लागवड केलेली आहे. दोडका सध्या आता सुरुवात झालेली आहे. आजची स्थिती, आजचं व्यवस्थापन कसं आहे हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून इथे दाखवणार आहे. सध्या जवळपास या ठिकाणी आपण दोडक्याच्या सहा पुड्यांची लागवड केलेली आहे. दोडका क्वालिटी, सुपर क्वालिटी. त्यानंतर माल जो सध्या सेटिंग झालेला आहे याचा प्रत्यक्ष व्हिडिओ तुम्ही या ठिकाणी पाहताय. सोबतच हा जो आपला आठ फुटाचं जे अंतर आहे दोन तासामधील, त्यामध्ये आपण हे झेंडूची लागवड केलेली आहे. झेंडू पीक हे आपल्याकडे आमच्याकडे मुख्यतः दसरा आणि दिवाळी यासाठी घेतले जाते. सध्या यामध्ये जवळपास अडीच हजार झेंडूची रोपं आणि जवळपास तीन हजार कलकत्ता झेंडू जो सध्या चालू होण्याच्या स्थितीत आहे अशी आपण या ठिकाणी लागवड केलेली आहे. सध्या ही व्यवस्था, हे जे शेत आहे जसं आपण याचं मशागत या ठिकाणी घेतलेली आहे, चांगल्या प्रकारे काळजी घेतलेली आहे आणि उत्पन्न जर म्हटलं तर दोडका या ठिकाणी आपला चालू झालेला आहे. बऱ्याच वेळा आपण कन्फ्यूज होतो की शेती करत असताना भाजीपाला पिकं किंवा पारंपरिक पिकं यामध्ये काय घेता येईल आणि आपल्याला चांगलं उत्पन्न कसं त्यापासून मिळेल हा आपला मुख्य हेतू असतो. दोडक्या या दीड वर्षामध्ये मी शेतामध्ये जागा बदलून हा चौथा टाईम आहे की आपण या ठिकाणी दोडका लावले लावलेला आहे. खरं तर हा जो प्लॉट सध्या मी पाहतोय तर वीस तासांमधील चार ते पाच लाईनच जे आहे, या जो गाळपट्टा आहे त्यामुळे भरगच्च माल यांनी पकडलेला आहे. बाकी ठिकाणी पण मालाची चांगली सेटिंग आपल्याला पाहायला मिळते, परंतु जो या लाईनमध्ये जो दिसतोय त्यापेक्षा कमी आहे. म्हणजे गाळाची, पाण्याचा निचरा होणारी जमीन या ठिकाणी आपल्याला पाहिजेत. आता दुसऱ्या फटमध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहे, तुम्ही इथे पाहाल या दोडक्याची जर लांबी जर म्हटलं तर साधारणतः दोन फुटापर्यंत याची लांबी आहे. हा अजून कवळा आहे, हा बनायचा आहे. शेतकरी मित्रांनो, मी आपल्या चॅनलवर शेतीविषयक तसेच नवनवीन शेती करत असताना नवनवीन प्रयोग आपण कसे करतो त्याबद्दलचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी शेतकरी बांधवांकरता घेऊन येत असतो. आपण या मी मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या भागातील काही शेतकरी असेल तर त्यांच्यासाठी ही उत्तम संधी आहे की आंतरपीक तसेच हे मुख्य पीक हे कशा पद्धतीनं घेतले जाते आणि त्यापासून आपण शेतातून उत्पन्न कसं वाढवू शकतो हे एक मला हे उदाहरण तुम्हाला सांगायचं होतं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा चॅनलला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.